जावयाने दाखल केलेल्या गुन्ह्याच्या तपासाला स्थगिती. कोल्हापूर उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती MS Karnik व न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांनी जावयाने सासरच्या लोकांवर मोहोळ पोलीस स्टेशन येथे दाखल केलेल्या गुन्ह्याच्या तपासाला व दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यास स्थगिती आदेश दिले आहेत. मोहोळ पोलीस स्टेशन येथे सावळेश्वर, तालुका मोहोळ येथील गौतम पैकेकरी, प्रियंका पैकेकरी, प्रभाकर गुंड, मीना गुंड, मुकुंद गुंड, शोभा गुंड, प्रतीक्षा गुंड, ओम गुंड व अनिकेत गुंड यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 939/2025, भारतीय न्याय संहिता कलम 115(2), 119(2), 189(2), 191(2), 190, 352, 351, 351(3) नुसार फिर्यादी राहुल दाजी लांडगे यांनी गुन्हा दाखल केला होता. यात प्राजक्ता लांडगे हीस राहुल लांडगे हे नांदायला घेऊन जात नसल्याने प्राजक्ता लांडगे यांनी नांदायला घेऊन जाण्यासाठी न्यायालयात दावा दाखल केल्याचा राग राहुलच्या मनात असल्याने, तसेच दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी पोफळी गावात धर्मराज देवाची यात्रा असल्याने प्राजक्ता लांडगे ही तिच्या माहेरच्या लोकांसह देवाच्या दर्शनाला गेली होती. तेव्हा राहुल हा देखील यात्रेला आला होता. राहुलने न्यायालयात दावा का दाखल केला म्हणून सासू मीना गुंड यांना शिवीगाळ करून मारहाण केली. मीना गुंड यांनी त्याच दिवशी 9 ऑगस्ट रोजी मोहोळ पोलीस स्टेशन येथे जावई राहुल व दाजी लांडगे यांच्याविरुद्ध विनयभंग व मारहाणीचा गुन्हा दाखल केला होता. या घटनेची वस्तुस्थिती यात्रेसाठी बंदोबस्ताला आलेल्या मोहोळ पोलीस स्टेशनच्या पोलिसांना माहिती होती. त्यानंतर राहुल लांडगे यांनी दिनांक 27 ऑगस्ट रोजी सुमारे 18 दिवसानंतर सासरच्या लोकांवर गुन्हा दाखल केला होता. राहुल याने सासरच्या लोकांना त्रास देण्यासाठी जाणीवपूर्वक गुन्हा दाखल केल्याच्या कारणावरून गौतम पैकेकरी व इतर 8 यांनी ॲडव्होकेट जयराज महादेव काकडे व ॲडव्होकेट रामदास हाके पाटील यांच्यामार्फत कोल्हापूर उच्च न्यायालयात याचिका दाखल करून गुन्हा रद्द करण्याची व गुन्ह्याचे तपास व न्यायालयात दोषारोप दाखल करण्यास स्थगितीची मागणी केली होती. त्यात फिर्यादी राहुल लांडगे याने न्यायालयाने नोटीस काढली असून पोलिसांना गुन्ह्याचा तपास करण्यास व दोषारोप न्यायालयात दाखल करण्यास स्थगिती आदेश दिले आहेत. यात याचिकादार आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयराज काकडे व ॲडव्होकेट रामदास हाके पाटील यांनी तर सरकारतर्फे ए. ए. नाईक यांनी काम पाहिले.
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.